कर्मचाऱ्यांच्या कायम विषयाची दुरुस्ती प्रस्ताव पाठवावा या मागणीबाबतचे निवेदन पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांना देण्यात आला.
सोलापूर महानगरपालिकेमधील विविध संवर्गातील दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेण्याकरिता नगर विकास खात्याकडून फेरदुरुस्तीसाठी पदनिहाय स्वतंत्र प्रस्ताव सादर करण्याचे पत्र प्राप्त झाले. त्या अनुषंगानं या बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासंदर्भात दुरुस्ती प्रस्ताव शासनाकडे सादर करावा, अशी मागणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं पालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे. उपायुक्त आशिष लोकरे यांनी या कर्मचाऱ्यांचा फेरदुरुस्ती प्रस्ताव नगर विकास खात्याकडे सादर केला जाईल, असं आश्वासन यावेळी दिलं. यापूर्वी अनेक वेळा खासदार प्रणिती शिंदे यांनी आमदार असताना विधानसभेमध्ये महापालिकेतील रोजंदारी सेवक कायम होण्याबाबत अनेक वेळा पाठपुरावा केला असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
साहेब यांनी आम्ही आत्ता सांगितलंय की या या पत्रावर लवकरच कारवाई केली जाईल. या पत्रातील काही त्रुट्या ऐंशी टक्के पूर्ण झालेल्या आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेनचे पदाधिकारी गेल्या महिन्यापासून या त्रुटी करण्यासंदर्भात मी असेल, बाळासाहेब असेल, रामचंद्रन शिवे असेल, अरुण मेत्रे साहेब असतील, आम्ही अनेक कर्मचाऱ्यांनी, सतीश कांबळे असतील, या कर्मचाऱ्यांनी आम्ही एक महिन्यापासून सामान्य प्रशासन विभागाकडे पाठपुरावा करत होतो. त्या अनुषंगाने हे ऐंशी टक्के काम झालेलं आहे, वीस टक्के काम राहिलेलं आहे.
याप्रसंगी ट्रेड युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, मार्गदर्शक बाळासाहेब थोरात, खजिनदार अरुण मेत्रे, राम चंदन शिवे, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, सतीश कांबळे, नीलम गायकवाड, शिवराज शिंदे आणि ट्रेड युनियनचे पदाधिकारी तसंच बदली रोजंदारी कर्मचारी आदींची उपस्थिती होती.
अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस लताजींचा पंच्याण्णवा वाढदिवस आणि आपल्या A one film television and social media स्टुडिओचे भाग्य की अठ्ठावीस सप्टेंबरला आपल्या सोलापूरमध्ये आपल्या मौसम मस्ताना शोमध्ये गीत सादर करणार आहेत राधा मंगेशकरजी, प्लेबॅक सिंगर व हृदयनाथ मंगेशकरजींची कन्या, मोहम्मद अय्याज, इंटरनॅशनल सिंगर व playback singer, Ehzaz Ahmad, film director व प्रोड्युसर व singer, Rajendra Pandit, A one film television और सोशल मीडिया स्टुडिओ प्रोपरायटर व टी व्ही चॅनल संचालक व सिंगर. स्पेशल फिमेल व्हॉइसमध्ये प्रसिद्ध सिंगर्स शिवन्या पवार मॅडम, कोमल मॅडम व पूनम लाडे मॅडम. याबरोबरच A one film television and social मीडियाचे प्रसिद्ध सिंगर्स या कार्यक्रमामध्ये भाग घेत आहेत. सर्व संगीत प्रेमी प्रेक्षकांनी संधीचा लाभ घ्यावा. तिकीट खरेदीसाठी संपर्क करा Rajendra Pandit, triple seven zero zero two seven eight six nine व वसीम शेख, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एक सत्याहत्तर नऊ.
नका विसरूयात, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस लता दिदींचा पंच्याण्णवा वाढदिवस, राधा मंगेशकर जींचं मौसम मस्ताना शो मध्ये आगमन आणि शो आहे रंगभवन, रंगभवन चौक, सायंकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत. मौसम मस्ताना.